नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील शिवराज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्या डेअरी फार्मवर एक 9 गाभण गाई आणि एक 4 ते 5 कारवडी असं 15 गाईंचा आपण आज लॉट आणलेला आहे, विक्रीसाठी उपलब्ध केलेला आहे. सहिवाल, गीर, राठी, थारपारकर, रेड सिंधी अशा प्रकारच्या आपण देशी गाई कंटिन्यू 3 ते 4 वर्षापासून आपण विक्रीसाठी उपलब्ध करतोच, पण आज परत ते अशा गाई आपण आणलेल्या आहेत. तर आपण प्रत्येक गाईची आता इथून पुढं माहिती पाहणार आहोत. तर आपण ही एक नंबरला पाहत आहात, ही गीर नसलमध्ये गाय आहे. एक 6 ते 7 महिन्याची गाभण आहे, दुसऱ्या व्यताची गाय आहे. तर ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. हिची किंमत फक्त आपण एक 53,000 रुपये अशी डिमांड करतोय. तर समोरासमोर आल्याच्या नंतर काय होईल ते होईल, किंमत थोडी फार कमी जास्त होऊ शकते. हिची गाभण याची आणि सडाची फुल गॅरंटी राहील. त्यानंतरची जी आपण ही दुसरी साहिवाल पाहत आहात, ही प्युअर साहिवाल आहे. ही वेलेली आहे, हिला दूध थोडं कमी आहे. तिची ही कालवड आहे, इकडे ही पाहू शकता तुम्ही, ही कालवड आहे. एक 2 ते 2.5 लिटर एका टायमिंगला असं दूध आहे, नाहीतर एकदम नसलमध्ये एकदम प्युअर अशी साहिवाल आहे. त्यानंतर ही पाहू शकता तुम्ही, ही 3 नंबरची आहे, सॉरी, हिची किंमत एक सरासरी तरी आपल्याला एक 45,000 रुपये अशी हिची किंमत आपण डिमांड करीत आहोत. तिला ही खाली कारोड आहे, प्युअर साहिवालची कालोड आहे. त्यानंतर ही 3 नंबरची साहिवाल, ही पण प्युअर नसलमध्ये साहिवाल आहे, हे पाहू शकतात. एकदम शांत अशी साहिवाल आहे, 6 ते 7 महिन्याची गाभण आहे. हिची आपण एक 60,000 रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. ही पण आपल्या डेअरीवर इथं विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यानंतर ही प्युअर थारपारकर आहे. हे पहा, तिथं त्या तिकडं वासरू बांधलेलं आहे, हिला खोंड आहे. तर हिचं एक 4-4.5 लिटर एका टायमिंगला दूध आहे. तर ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. एकदम शांत अशी प्युअर थारपारकर, हिची 55,000 रुपये अशी आपण किंमत डिमांड केलेली आहे या गाईची. ही पण आपण एक विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. त्यानंतर ही साहिवालची प्युअर साहिवालची कालोड आहे, पहिल्या वेताची 7 महिने गाभण अशी कालोड आहे. पाहू शकतात, एकदम शांत स्वभावाची. हिची एक 50,000 रुपये अशी किंमत आपण डिमांड करीत आहोत. ही 7 महिन्याची गाभण आहे, पहिलं रू कारोड आहे. त्यानंतर हे इकडे पाहू शकतात, ही साहिवाल प्युअर साहिवाल आहे, 7 ते 8 महिन्याची गाभण आहे ही पण. हिची 60,000 रुपये अशी किंमत आपण डिमांड करीत आहोत. आपल्याकडे जेवढ्या गाई असतात टोटल गाई ह्या गाभण गाई असतात. 5 महिन्याच्या पुढल्या गाभण गाई आपण विक्रीसाठी कंटिन्यू उपलब्ध करीत असतो. ही पण एक 7 ते 8 महिन्याची गाभण आहे. त्यानंतर ही हरियाणवीमध्ये कालोड आहे, ही 3-3.5 महिन्याची गाभण कालोड आहे, हे पाहू शकतात.
हिची एक 35,000 रुपये आपण अशी किंमत डिमांड करीत आहोत. ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यानंतर ही थारपारकर क्रॉस, थारपारकरमध्ये क्रॉसमध्ये ही गाय, ही 7 महिन्याची गाभण आहे. ही पण पाहू शकता तुम्ही, एकदम शांत अशी गाय आहे. 7 महिने गाभण, हिची 45,000 रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. तर सर्व गाई आपण ऑल महाराष्ट्रभर होम डिलिव्हरी आणि विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. आपल्याला महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, हैदराबाद या साईडचे संपूर्ण राज्यातील 4-5 राज्यातील, गोवा यातील संपूर्ण गिरायक आहेत. तर आपण होम डिलिव्हरी पण आपली उपलब्ध आहे प्रत्येकाच्या घरी. म्हणजे इथून आपल्या इथून गाय भरल्याने तुम्हाला ट्रान्सपोर्टची सुविधा असेल, डॉक्युमेंटची सुविधा असेल, सगळी सुविधा आपण उपलब्ध करून दिल्या जाते. त्या तुम्ही घर बसल्याही गाई ऑर्डर करू शकतात, घर बसल्याही गाय आमच्याकडून तुम्ही खरेदी करून तुम्हाला पाठवून देऊ शकतो. त्यानंतर आपण जी पुढली गाय पाहणार आहोत तर ही थोडी क्रॉसमध्ये आहे. ही एक कच्ची पक्की गाय आहे, म्हणजे 3-3.5 महिन्याची गाभण आहे, पण अजून चेक पासला नाही. ही पण आपण एक 35,000 रुपये अशी किंमत तिची डिमांड करीत आहोत. ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. रेड सिंधीमध्ये ही गाय आहे. त्यानंतर या साईडला तुम्ही पाहू शकतात साहिवाल, गिर, ब्लॅक कपिला ह्या अशा 3 कालवडी आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. ह्या पहा गिरची कालवडी. हप्ता मागच्या हप्त्यात ज्या आपण सुरतमध्ये गेलो होतो, भावनगर साईडवरून ही गाय आणलेली आहे, कारवड आणलेली. ही कारवड आणि ती गाय आपण 2 खरेदी केल्या होत्या तिथं. बाकी एक पूर्ण गाडीचा लोड होता, पण गाडी पूर्ण बुकिंगची होती. म्हणजे ही पण आपल्याकडे एक विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिची फक्त 25,000 रुपये अशी किंमत आपण हिची डिमांड करीत आहोत. त्यानंतर ही ब्लॅक कपिलाची कालवड पाहू शकता तुम्ही. हे पहा, ही ब्लॅक कपिलाची कालवड फक्त एक 35,000 रुपये अशी हिची आपण किंमत डिमांड करीत आहोत. एकदम शांत अशी कालवड आहे. जीव लावण्यावर आहे. जर जितका आपण मुक्या जनावरांना प्रेम करू तेवढी मायाळू बनतं हे जनावर. तर ही पण आपण एक विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. त्यानंतर इकडून हे पाहू शकता, इथं एक आपल्याकडे 7 ते 8 गाई, 8 गाई, 9 गाई, 3 कालवडी. ही पण एक साहिवालची कालवड आहे आणि ही अजून एक 15-20 दिवसांनी आपण विक्रीसाठी हिला ते डाग होते तिला, तिची पण ट्रीटमेंट चालू आहे. ते पण थोडे म्हणजे जुना पुराणा लंपी होता, म्हणजे 2 वर्षापूर्वीचा जुना लंपी होता, ते आता निस्तरत आलेले आहे, क्लिअर होत आलेले आहे. त्यानंतर ह्या विध बाहेर पाहू शकतात पंगनूर फक्त 2.5 फुटाची कालवड आहे.
एकदम ह्या हायटीला पहा, माझ्या फक्त एक म्हणजे गुडघ्याच्या हायटीला कारोड लागती. 25 ते 32 इंच अशी कालोड आहे. हिची पण किंमत आपण फक्त एक 55,000 रुपये अशी डिमांड करीत आहोत. कमी जास्त होईल समोरासमोर आल्याच्या नंतर. तर आमचा हा व्हिडिओ मध्ये जर कोणाला गाई खरेदी करायचा असेल तर आमच्या शिवराज डेअरी फार्मला अवश्य भेट द्या. आणि आमच्या शिवराज डेअरी फार्मचा पत्ता आहे शिवराज डेअरी फार्म, गाव देवसडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आमचे मोबाईल नंबर आहेत 9860661074. दुसरा एक मॅनेजरचा नंबर आहे 9767661074. हे असे दोन कॉन्टॅक्ट नंबर आहे. एनी टाईम कोणालाही देशी गाई खरेदी करायची असेल तर आम्हाला संपर्क करू शकतात. धन्यवाद.